बनवाबनवी गहाण खत ऐवजी खरेदी खत करणाऱ्या सावकारावर गुन्हा दाखल करण्याची मागणी. छत्रपती संभाजीनगर. गहाण खत करण्याऐवजी खरेदी करून फसवणूक करणाऱ्या सावकारावर गुन्हा दाखल करण्याची मागणी राज्यघटना व बचाव संघर्ष संघाच्या वतीने करण्यात आली आहे. मराठवाड्याची राजधानी असलेल्या छत्रपती संभाजीनगर व परिसरात मोठ्या प्रमाणात सावकाराचा सुळसुळाट वाढल्याने गोरगरीब जनतेची पिळवणूक होत आहे. सावकारांच्या जाचाला कंटाळून नागरिक त्रस्त झाले आहेत. अशीच काही घटना छत्रपती संभाजीनगरात घडल्याचे समोर आले आहे. गहाणखत करण्याऐवजी खरेदी खत करून व्यवहारात फसवणूक केल्याप्रकरणी सावकार अशोक किसन कथवटे, छत्रपती संभाजीनगर याची लाच लुचपत विभागामार्फत चौकशी करून सावकारी कायद्याअंतर्गत तात्काळ गुन्हा दाखल करण्यात यावा, अशी मागणी राज्य घटना बचाव संघर्ष संघाचे जिल्हा अध्यक्ष गणेश महाले यांनी निवेदनामार्फत केली आहे. सदरील सावकाराचा व्हिडिओ व्हायरल झालेला असून त्या व्हिडिओमध्ये सावकार स्पष्ट टक्केवारीची भाषा बोलताना दिसत आहे. या कुटुंबासह अशा कित्येक गोरगरीब कुटुंबाची फसवणूक करून त्याने गडगंज संपत्ती जमा केली असेल, याची देखील चौकशी करण्यात यावी व अशा फसवणूक करणाऱ्या व गोरगरिबांचे रक्त पिणाऱ्या सावकारावर गुन्हा दाखल करण्यात यावा, अशी तक्रार पूनमसिंग कपूरसिंग सुलाने यांनी राज्यघटना बचाव संघर्ष संघ समितीकडे करण्यात आली असून राज्यघटना बचाव संघर्ष समितीचे जिल्हाध्यक्ष गणेश महाले यांनी पोलीस आयुक्त यांना निवेदन देत सावकारावर तात्काळ गुन्हा दाखल करावा, अशी मागणी केली आहे. भगवा महाराष्ट्र न्यूज, छत्रपती संभाजीनगर.
माझं नाव पूनम कपूरसिंग सुलाने आणि माझा व्यवहार हा अशोक किसन कातवटेशी झालेला आहे आणि मी त्याच्याकडून 4 लाख रुपयाचा व्यवहार केला आणि त्यानं मला फक्त 3,50,000 रुपये दिले आणि गहाण खत करायचं तर त्यानं खरेदी खत करून घेतले आणि आता मी एवढे पैसे देऊनही तो माझ्यावर 10 लाख रुपये काढतो आणि शटरला कुलूप लावतो, प्रॉपर्टी सील करतो, घरावर कब्जा करतो आणि गुंडाची धमकी देतो.
धन्यवाद.
असा मला त्रास चालू आहे आणि मी, माझा परिवार, माझी बायको, माझी आई, मुलं हे फार परेशानीमध्ये आहे. त्याच्यामुळे, त्याच्या दहशतीमुळे आणि मी माझ्या घराला कुलूप लावून असं म्हणजे बळजबरी सासरी राहतोय त्याच्या दहशतीमुळे आणि मला आपल्या माध्यमातून न्याय मिळावा साहेब, माझी हीच नम्र विनंती आहे.